तर सगळ्यांना हाय. आता बघा कृष्णा पण आलाय शाळेत ना आणि घरातली कामं पण पटापटा आवरली. ह्यांनी लावली शूटिंग, सकाळी ह्यांनी शूटिंगला इथे गेलेत. तर आता आम्ही चालत चालत चाललोय प्रियंका ताईंच्या घरी, का तर लक्ष्मीचे बघा लाडू करंजी आहे ती बनवायचे. त्याच्यामुळे आता घरातली कामं पण आवरली आणि ह्यांचा पण डबा बांधून दिलाय. तर आता आप्पा जाते घेऊन डबा, शंभू आहेत घरी. तर मग शंभू पण म्हणलं बसा नीट दार हे ते लावा, आम्ही चाललोय. तर चला आता बघा ऊन पण नेमकंच पडलंय. तर चला आता आम्ही जात चालत चालत काय करणार आहे काय नाही ते दाखवते आता तिथे गेल्यानंतर. तर आप्पा आलतं बघा सोडवायला, का तर आम्ही चलत येत होतो, आत्या मागच आहेत. तर आप्पा चाललाय डबा द्यायला, तर इकडनं जायला रस्ता आहे तिकडं पण, म्हणले आता सोडवतो. मग कृष्णा आम्ही पिहू आम्ही तिघ जण आलो गाडीवरती, आत्या येते चालत.
आता शिकाली एवढ्या उशिरा का आली?
अगं सकाळपासून काम आवरत होते.
पण मी आता जाणार आहे ट्युशनला.
आता मी लाडूचं पीठ घेतलंय, बेसन पीठ घेतलंय चाळून चाळून झालंय, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकले आणि हळद. आता मी पिठाला ह्या मळून घेणार आहे पाणी टाकून. तर बघा आता ही झालंय पिठाच्या, आता गाठ्या फोडायच्यात. आता ठेवायचं तेल तापायला, शेव पाडायची, चुरायची. तर पीठ तर झाले, आता तेल तापायला ठेवते. तर आता ठेवली इथं कढई तापायला. आता ह्याच्यामध्ये डालडा आणि तेल टाकायचंय. तर बघा कढईला तापली होती म्हणून आता प्रियंका ताई घेते त्याच्यामध्ये डालडा टाकून.
दुसरं दीड पुडा डालडा आणि एक किलो तेल. आत्याने सांगितलं एक किलो तेल टाकतात.
आता मी घेते तेल ओतून, मला सांगा किती ओतायचं, नाहीतर माणसाने डबा दिला ह्याच्याकडं.
हा हा डोळ्यात जाईन. तेल गरम आहे डालडा. बस बस बस.
हो मी पहिल्यांदा सोडलं, पण ते खाली जाऊन बसलं.
हा, खाली जात ते.
तेल गार झालं,
तेल तापले का आता?
गार झालं.
अयो खाली जाऊन बसलं पण. थांबा थांबा दुसरं.
कडक होणार आता हे. लेकरांना खायला काढावं लागेल, कडक झालं.
काय कर, पटकीन लगेच काढ त्याला.
हा थांबा मी आता भरते लगेच.
पलटी कर की त्याला, पलटी कर की आधी, हे राहू दे.
थांब थांब थांब, मला बोलू थांब.
पहिला गहना पूजाने हा पिळा आता.
थांब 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 थांब, नाही बाजू, थांब.
ती म्हणली मला टाकू द्या पहिला, म्हणलं टाक.
नाही भाजला.
नाही बाजू, थांब.
ऐशा पलटी केली.
हळूच करायचं पलटी, कडे पालती झाली गॅस पळून.
कढई होती बरं का त्या पालटी ह्याच्यानं घसरलं तर.
म्हणूनच म्हणलं
अयो मी
हा होते.
पळून गॅस.
खाली बसते एवढा.
कालच रात्रीच माझ्याकडून तवा पडला बरं, पोरगी नव्हती माझ्या पायापाशी, गरम तवा पडला.
म्हणून तुला म्हणलं गॅस गॅस थोडा पडायला सार म्हणलं होतं. खाली आला चौकोन.
ढेगार घालू नको, पसरून घे की जरा. मनाने करायचं म्हणलं ना पीठ असं करायचं.
तर इकडं प्रियंका ताई चिरत्या शेव. पळतंय का?
बारीक पोळतंय म्हणून तर बारीक झाली, नाही तर गार होऊन दिलं की कडक होत,
आता इकडं वाजतात आणि मी पिळते.
ते गेला तीन कामं.
म्हणून तर पट दिसणं झालं, नाही तर लय वेळ लागला.
इथं अख्खी शेव आहे की.
हम्म तिले पोळते गार करायला टाकली ह्याच्यात. हे काय मी बारीक काढायची होती, पोळतंय हाताला बरं का, पण लगेच झटक्यातच बारीक होतंय.
हा बघा कशी चरते शेव.
पोळून घ्या.
गरम गरम चुरत.
तर आता करायचंय लाडूचा पाक. आता साखर टाकतात आता ग्लासाने. किती टाकायची आता?
आता एक किलो
आता घेतलं एक ग्लास भरून आत्यांनी पाणी. तर इकडं पाक झालाय बघा.
टाक
आता टाकायचे लाडू. ती पण टाकत आहे.
हम्म.
टाकी आणते जाऊन.
मी जाहिरात तोडला
आज आधी सगळं तयारी करायचं असतं हे.
<laughs> तर चला आता ही चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता
आता
आता बघा ही आटरले. आता ह्याचा लाडू,
कधी व्हायचं तुमचं लाडू बांधून?
अगं लाडू बांधून वय होत्यात की आता बघ इथं निवत या.
आधी पापडी दे, आधी पापडी दे.
त्याला लय उशीर लागत राधा, पीठ मळायचं
मी अडीच वाजता गेले, चार वाजता आले, तरी तुमचं नाही झालं.
उशीर लागतो बाळा लाडू बनवायला. बघ आता ला
माझ्या आठ
आम्ही कवा लागलोय
हा
माझ्या आठच झाले दोन मिनिटात.
लाडू बनवायला होय ग? होय, तू किती वाजता शाळेला गेली?
किती वाजता गेले शाळेला?
अडीच वाजता.
अडीच वाजता.
अडीच वाजता.
अडीच वाजता आम्ही लागलो नाही ग, मग तू चार वाजता आले, दीड तासात तर झालं
हे काकू बनवून म्हणते मी.
अक्क बनवून मग ते निघायचं ते थांबले ना, आता मग झालं असतं. चला
बरं, मला डाळिंब
तर चला आता लाडू बांधून घेऊ आपण.
चला.
बाळा सर माग माग शर्पिल्या
काकी, मला डाळिंब दे ना.
राधू
निवलं ना?
हम्म. असा लाडू करायला लागतो. पाक पाक घेतला, थोडा पातळ झाला, त्याला कालवलं, पण थोडा नेऊन दिला फॅनच्या हव्याला. मग आता गट झालं बघा, आता पेढ्यासारखा लाडू होतोय. कुणा कुणाला आवडतं लाडू खायला त्यांनी लाडू खायला या.
आमच्या आत्या लाडू लय भारी बनवतात बघा, एकदम पेड्यासारखं.
भाऊंला लय आवडतं, पिंकीच्या भाऊंला लय आवडतं,
ना खायचंय.
मी नाही तर बरं का लाडू केलं, प्रियंकाने आणि पूजानेच केलं.
सासूच्या हातचं लाडू भाऊंला लय आवडतं.
नाही तुम्हीच केलंय की व्हिडिओ, अख्खा लाडूचा व्हिडिओ घेतलाय मी.
होय नाही नाही पूजाने पूजाने आणि प्रियंकाने केलंय.
मी
मी त्यांना नुसतं लांबनं सांगितलं. आता काय आपलं झालं गेलं, म्हणलं आता पूर्ण शिकवावं.
चुरली शेव पुण्याने तळलं पिळलं.
काकी,
हा हे किती केलं हे बघ बघ.
तर लाडू आमचं कसं वाटतात नक्की सांगा कमेंट करून. आणि आमच्या आत्यांचा लाडू भाऊंना लय आवडतात. भाऊंना व्हिडिओ कॉल करून दाखवला मी, लाडूचा पाकच दाखवला.
नाही हसत मी.
भाऊ म्हणलं काय नाही, माझा नंदावा म्हण, नंदाचं नाव आहे, त्यांना आवडत नाही.
मी सांगितलं की अहो मगाशी ऐकलं असेल
<laughs>
माझ्या नंदाचं नवरा म्हणायचा मालक त्यांना लय आवडतात.
हा उद्याच्याला येणार आहेत ताई पण जिंतीच्या येणार आहेत. तर चला आता हा
त्याच्यामध्ये मा त्याच्यामुळे मला सगळी लाडू करायला बोलू त्यात. मामी तर बोलून बोलून मला कटाळी दिवाळीत, पण मला जाणं झालं नाही, माझ्यावर रागवला त्या माझ्या कोंडीची भाऊजी नंदा.
<laughs> तुम्ही लाडू करा गेला नाही.
हम्म मला व- बोलत नव्हते लय दिवस.
आत्यांना हॉटेल टाकून द्यायचं का शिदोरी लाडू?
अयो बघा सनबाई म्हणतात हॉटेल टाकून द्यायचं का लाडूचं?
ह्याच्या आधी पण ना कोणीतरी म्हणलं होतं, माझ्या ध्यानात ना आपलं आपलंच म्हणतो.
काय नाही तर
टाकायचं का आत्या?
हा टाकून द्या की तुमच्या नवऱ्याला सांगा की आत्याला हॉटेल टाकून द्या म्हणा, चालवतो मी.
लय भारी, अजिबात साखर होत नाही आत्यांच्या लाडू.
शेवच राहिला ताई.
हा हा, मला लय आवडते चराय, हाताला चटका बसते पण त्याला बारीकच करते.
हम्म. बघा लाडू कसं काय झालाय. लय मोठं बांधच नाही, लय बारकं बांधच नाही. कोणाला द्यायचं घ्यायचं घरी ठेवायचं खायचं म्हणलं ते मापात असावा.
द्यायचं ताईंना द्यायचं, परत लेकरांना द्यायचं, वडून
तर चला आता आपण घेऊ सगळं लाडू बांधून.
हम्म.
टाकायचं लाडू.
मी पण लाडू आता बांधू लागायला लागली. राधा शूटिंग घेते हे काय राधा? हम्म.
हो असं असं करायचं ना. हे ती ही तळाप इथलं तळाप आणि तीन बोट तीन बोट असं गोल करायचं, असं हातावर फिरवायचा लाडू.
काकी, तू कसं काय दाखव. तू पण चांगला काय आजी सारखा.
आजीत का दाब?
लय नाही लय नाही दाबायचं, दाबायचं नाही आता.
किती झाले लाडू?
हे
ओके, एक
मी एकच.
दाबल्यावर जरा थोडं हे ना, जसं जसं हाडकन तसं निवाड होता लाडू.
दोन. आजीने किती काय? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
आजीचा हात पट फास्ट चलतो.
अकरा अकराच आहेत का म्हणे तू मोजा येणे.
तर आमचं लाडू करून पण झालेत बघा. आणि इतकी पाटी भरली लाडूने. आता बांधून ह्याला झाकून ठेवलं होतं, आता मी पण झाकून ठेवते. तर चला आता दुसरं आपण घेऊ. काय करायचंय वा?
करंजा राहिल्या करायच्या.
करंजा करायच्या. इकडं चकल्या पण घेतल्या करून.